सदतीसाव्या रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत मनोर येथे वाहतूक जनजागृती. सदतीसाव्या रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखा, पालघरचे प्रभारी अधिकारी सुरेश साळुंखे यांच्या वतीने मनोर येथे विविध ठिकाणी बॅनर लावून रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती करण्यात आली. या अभियानांतर्गत मनोर बसस्थानक परिसरात रिक्षा व टॅक्सी चालकांसाठी विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चालकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये सीट बेल्टचा वापर करणे, नो पार्किंग ठिकाणी वाहन उभे न करणे, दुचाकी चालविताना हेल्मेटचा वापर करणे, विना लायसन्स वाहन न चालवणे, वाहन चालवताना मोबाईल फोनचा वापर टाळणे, अल्पवयीन मुलांना वाहन चालविण्यास देऊ नये, ट्रिपल सीट प्रवास टाळणे, अतिवेगाने वाहन न चालवणे, वाहतूक सिग्नलचे पालन करणे तसेच विनानंबर प्लेट वाहन रस्त्यावर न आणणे आदी महत्त्वाच्या नियमांची माहिती देण्यात आली. रस्ता अपघात टाळण्यासाठी प्रत्येक चालकाने वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करणे आवश्यक असल्याचे यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. जनजागृती बॅनरद्वारेही नागरिकांचे लक्ष वेधून सुरक्षित वाहन चालना संदर्भात संदेश देण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हा वाहतूक अंमलदार मोहन मुंढे, योगेश कमलेकर, ग्रामपंचायत कर्मचारी ओंकार घोलप यांच्यासह रिक्षा, टॅक्सी चालक व मालक संघटनेचे पदाधिकारी व चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.